बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत. गुन्हा कबूल करण्यासाठी आदिवासी बांधवांना पोलिसांनी अमानुष मारहाण केल्याचा एकलव्य संघटनेने गंभीर आरोप केला आहे. येवला तालुक्यातील आदिवासी संघटनेच्या वतीनं उपविभागीय कार्यालय येवला या ठिकाणी एक निवेदन देण्यात आले असून या निवेदनाद्वारे तालुका पोलिसांवर गंभीर आरोप करण्यात आला आहे. दिनांक पाच जून रोजी येवला तालुक्यातील राहाडी या ठिकाणी आदिवासी तरुणांना तालुका पोलिसांनी चोरीच्या आरोपाखाली अटक केली होती. त्यांच्याकडून मुद्देमाल देखील हस्तगत करण्यात आला अशी माहिती पोलिसांकडून मिळाली होती. दरम्यान सदर चोरीचे गुन्हे कबूल करण्यासाठी पोलिसांनी जनावरांप्रमाणे मारहाण केल्याचा गंभीर आरोप एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीनं करण्यात आला असून या संदर्भात लेखी निवेदन प्रांताधिकारी कार्यालय व तहसील कार्यालय येवला या ठिकाणी देण्यात आले आहे. या निवेदनाची एक प्रत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील पाठवण्यात आल्याची माहिती संघटनेच्या वतीनं देण्यात आली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे.